आनंदाचा, सजले परिवार आनंदाचा.
सजले परिवार आनंदाचा, सजले परिवार आनंदाचा.
हो, पण त्या ठिकाणी आजीबाई आली, पोराची आजीबाई आली. अहो म्हणे सगळे तुम्ही नाचून राहिला डीजे मध्ये आणि मी म्हातारी आहे म्हणून मी अशीच राहू का? घरला त्या आजीबाईनं माईक हाती घेतला आणि आजीबाई म्हणते, अहो हिरव्या हिरव्या मांडवात शेणाचा सडा आणि शेणाच्या सड्यावर चौरंग पाट भरा. बापा त्या भयमा राहिलं तेव्हा जर डीजे नाचाचं आणि आजीबाईकडेच लक्ष गेलं, कारण आजीबाईले वाटत होतं तुम्ही नाचत असाल पण मी तुमच्यापेक्षा काही कमी नाही आणि जोपर्यंत मी मांडवाचं गाणं म्हणणार नाही तोपर्यंत मांडवा शोभा येणार नाही. म्हणून अव हिरव्या हिरव्या मांडवात सेनाचा सडा आणि सेनाच्या सड्यावर चौरंग पाट भरा. चौरंग पाटावर उभा राहे तो, चौरंग पाटावर उभा राहे तो आणि आपल्या मामाची वाट पाय तो, अरे आपल्या मामाची वाट पाय तो.
आपला मामाचे वाट पाहिजे, आपला मामाचे वाट पाहिजे.
चौरंग पाटावर उभा राहे तो, चौरंग पाटावर उभा राहे तो, आपल्या मामाची वाट पाय तो, अरे आपल्या मामाची वाट पाय तो.
आपला मामाचे वाट पाहिजे, आपला मामाचे वाट पाहिजे.
हो, आजीबाई घरात गेली आणि रांगोळी आणली आणि रांगोळीचा चौरंग पाट काढला आणि त्या रांगोळीवर आजीबाईने चौरंग पाट ठेवला. तेव्हा कुठं तो मंडप सजायला लागला आणि त्या नवरदेव बापूला अभिषेक रथाला त्या पाटावरती बसवला. पण बसवल्याच्या नंतर आजीबाई काय म्हणते, अरे सर्व आले रे पण तुझा मामा नाही आला आणि तुझा मामा आला तर झोपी गेला. बर काही हरकत नाही, मामाला झोप लागली असेल, थकल्या बाकल्या आले असतील. आणि म्हणून अहो हिरव्या हिरव्या मांडवात सेनाचा सडा आणि सेनाच्या सड्यावर चौरंग पाट भरा. चौरंग पाटावर उभा राहे तो, चौरंग पाटावर उभा राहे तो, आपल्या मामाची वाट पाय तो, अरे आपल्या मामाची वाट पाय तो.
आपला मामाचे वाट पाहिजे, आपला मामाचे वाट पाहिजे.
राम माझे जीवन भाग.
आमच्या नवरदेव बापूला पाटावर बसला. आजीबाईने हळद चालू केली. म्हणे नाही, पहिली हळद मी माझी होत, नातवाची चढायला लागली. मग त्यांच्या ताई आल्या. सर्व आमच्या ताई सुद्धा गुमथड्यावाल्या त्या ठिकाणी पोहोचल्या आणि बाळाला हळद लावली. आई आमच्या पुष्पाताई घर शेजारी गेल्या. अगं सर्वांना म्हणते, अगं.